नमस्कार आणि सप्रेम जयभीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भिमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या एकतीसाव्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले कोलंबो बौद्ध धम्म परिषद. या भागात आपण पाहणार आहोत आजन्म विद्यार्थी डॉक्टर आंबेडकर आणि वरळी बुद्धविहार. आजन्म विद्यार्थी डॉक्टर आंबेडकर. आमच्याकडे वराळे आणि माडिलगेकरांचा मुक्काम असेपर्यंत साहेबांनी माडिलगेकरांकडून चित्रकलेचे आणि शिल्पकलेचे धडे घेतले. त्यांच्याकडून आम्ही एक बुद्धाची मूर्तीही तयार करून घेतली होती. विशेष म्हणजे माडिलगेकरांच्या देखरेखीखाली साहेबांनी देखील एक बुद्धाची मूर्ती तयार केली होती. बुद्धाची मूर्ती तयार केल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर अवर्णनीय होता, कारण बुद्धाची मूर्ती स्वतः तयार करण्याची त्यांची फार पूर्वीपासूनच मनीषा होती. भगवान बुद्धाची भारतीय चेहरेपट्टी व प्रवचन मुद्रा असलेल्या तसेच डोळे उघडे असलेल्या अनेक मूर्त्या तयार करण्याची साहेबांची फार इच्छा होती. त्या मूर्त्या देशविदेशात पाठवाव्यात, तसेच काहींची औरंगाबाद कॉलेजच्या परिसरात प्रतिष्ठापना करण्याचाही त्यांचा मानस होता. साहेब आजन्म विद्यार्थीच राहिले. कुठलीही कला आणि ज्ञान संपादन करण्याची त्यांची नेहमीच तयारी असे. कला शिकण्याची वा ज्ञान संपादण्याचा त्यांना नेहमीच ध्यास असे. त्यात त्यांनी कधीही कसलाही कमीपणा मानला नाही. चित्रकला, मूर्तिकला, तबलावादन, व्हायोलिन वादन, संगीतकला, पाककला, मोटार चालविणे, पाली संस्कृत शिकणे इत्यादी अनेक कला शिकण्याची त्यांची नेहमीच जिज्ञासा असे. प्रत्येक गोष्ट मला आली पाहिजे अशी त्यांची जिद्द असे. मला मोटार चालविता येते. आजही माझ्याकडे मोटार चालविण्याचा आंतरराष्ट्रीय परवाना आहे. साहेबांना मोटार चालविता येत नसे. झाले एकदा ते हट्ट धरून बसले, तुला मोटार चालविता येते ना, मलाही मोटार चालवायला आली पाहिजे. साहेबांचा हट्ट म्हणजे एक प्रकारे बालहट्टच. ते पार्लमेंटमधून आले म्हणजे मी, साहेब आणि आमचा ड्रायव्हर गाडी घेऊन दिल्लीपासून लांबवर जात असू. कमी वर्दळ असलेल्या रस्त्यावर आमचे हे मोटार ड्रायव्हिंग स्कूल सुरू होत असे. साहेब मोठ्या उत्साहाने ड्रायव्हरच्या जागेवर बसत. मी शेजारी बसून त्यांना सूचना देत असे. आमचा ड्रायव्हर मागच्या सीटवर बसून सूचना देत असे. साहेब गाडी चालू करीत खरे, पण जेव्हा मी ब्रेक दाबा सांगायचे तेव्हा ते ॲक्सिलेटर दाबायचे आणि जेव्हा ॲक्सिलेटर दाबा सांगायचे तेव्हा ब्रेकवर पाय दाबत असत. त्यांचा क्लच, ब्रेक आणि ॲक्सिलेटर असा सारखा गोंधळ उडायचा आणि घोटाळा व्हायचा. आमचा हा ड्रायव्हिंग स्कूलचा सोहळा जवळजवळ आठवडाभर अधूनमधून चालला. मग तेच कंटाळले, म्हणाले, हे काही आपल्याला जमणार नाही बुवा, तू कशी काय इतक्या सराईतपणे गाडी चालवू शकतेस ते तूच जाणे, तसे मला काही जमणार नाही. मी म्हणाले, तुम्हाला कोणी सांगितले की शिकाच म्हणून? आयुष्यभर ते जिज्ञासू विद्यार्थीच राहिले. आमची डेहराडून सहल. एकोणीसशे पन्नासच्या अखेरीस एकदा परत वराळे आपल्या दोन तीन मित्रमंडळींसह आमच्याकडे आले होते.
शिल्पकार माडिलगेकरही त्यात होते. माझा बंधू बाळू कबीरही आमच्याचकडे होता. साहेबांना मी म्हटले की वराळे आणि त्यांचे मित्र आले आहेत, माझा भाऊही हजर आहे, आपण कुठेतरी सहल काढूया. साहेबांना ही कल्पना आवडली. त्यांनी आपले पर्सनल सेक्रेटरी मेसी यांना डेहराडूनला जाण्याची सर्व तयारी करण्यास सांगितले. त्याप्रमाणे मेसी यांनी साहेबांचे पूर्वनियोजित कार्यक्रम बघून सहलीचा कार्यक्रम आखला. पुढील व्यवस्था केली आणि आम्ही सर्व मंडळी दोन मोटारीमधून सकाळीच दिल्लीहून निघून सायंकाळी सहाच्या दरम्यान डेहराडूनला पोहोचलो. डेहराडूनचे जिल्हाधिकारी जातीने आमच्या स्वागतासाठी हजर होते. पूर्वी व्हॉइसरॉय राहत असलेला विस्तीर्ण बंगला आमच्या राहण्यासाठी उपलब्ध केला होता. आम्ही पोहोचल्यावर चहापाणी फराळ झाले. नंतर रात्री जिल्हाधिकाऱ्यांनीच आमच्या जेवणाची खास सोय केली होती. रात्री हास्यकल्लोळात नि आनंददायी वातावरणात जेवणे झाले. राहण्याची व्यवस्था अगदी उत्तम होती. हवामानही आल्हाददायक होते. त्या विस्तीर्ण बंगल्याच्या चारीही बाजूला अत्यंत विलोभनीय वनराई आणि हिरवळ होती. बंगल्याच्या हिरवळीवरच आम्ही निवांत बसत असू आणि तिथेच आमच्या गप्पा चर्चा चालत. एके दिवशी साहेबांनी वराळ्यांना गाडी दिली आणि जवळपास असलेल्या कालसिया या ठिकाणाला भेट देऊन येण्यास सांगितले. येथे यमुनेच्या तीरावर एक विहार असून त्यात तथागत भगवान बुद्धाचे वास्तव्य होते आणि म्हणूनच साहेबांनी वराळे आणि कंपनीला त्या ठिकाणास भेट देण्यास सांगितले. एकोणीसशे एकोणपन्नास साली मला साहेब त्या ठिकाणी घेऊन गेले होते. तथागताच्या वास्तव्याने पुनीत झालेले ते ठिकाण अत्यंत शांत, पवित्र आणि मंगलमय वाटते. चोहोबाजूला चहाचे मळे विलोभनीय वाटतात. डेहराडूनला तीन चार दिवस राहून आम्ही दिल्लीला परत आलो. डोळ्यांचा त्रास. डॉक्टर साहेबांचे अखंड वाचन आणि लिखाण चालत असे. जसे घटनेचे काम अहोरात्र केले तसेच हिंदू कोडबिलाचे काम चालूच होते. हिंदू कोडबिल तयार करण्यासाठी त्यांना सर्व स्मृती, शास्त्रे, वेद आणि पुराणे यांचा सखोल अभ्यास करावा लागला होता. त्याचप्रमाणे शेकडो आधारभूत ग्रंथ आणि इतर लिखाण यांचा अष्टौप्रहर वाचन करणे, त्यांची टाचणे काढणे, त्या उपरांत त्यांचे स्वतःचे वाचन व ग्रंथलेखनही चालूच असे. त्यात अखेरपर्यंत कधीही खंड पडला नाही. प्रकृतीकडे दुर्लक्ष करून त्यांनी हिंदू कोडबिलाचे काम अहोरात्र केले. वास्तविक पाहता वाचन लिखाण काही दिवस बंद करावे असा डॉक्टरांनी सल्ला दिला होता. मी देखील त्यांना परावृत्त करीतच असे. पण हिंदू कोडबिलावर चर्चा करण्यासाठी हिंदू पंडित वा विद्वान येत, त्यातून परत लिहिण्या वाचण्याचा प्रसंग येतच असे. अशा प्रकारे हिंदू कोडबिलामुळे साहेबांनी आपले आधीच अधू असलेले डोळे आणखीच बिघडवून घेतले. त्यांचा डोळ्याचा त्रास दोन तीन महिने चालूच होता.
जास्त त्रास झाला की थोडे दिवस ते लिहिणे वाचणे बंद करीत, पण त्यांना जास्त दिवस स्वस्थ बसणे शक्यच नव्हते. लगेचच ते लिखाण वाचन सुरू करीत. त्यामुळे डोळ्यांचे दुखणे जोर करीत असे. डोळ्यांच्या उपचारासाठी आम्ही मुंबईलाही ऑक्टोबरमध्ये जाऊन आलो. बॉम्बे हॉस्पिटलमधील एक प्रख्यात डॉक्टर साहेबांच्या डोळ्यांवर उपचार करीत. ते डॉक्टर पारशी होते आणि त्यांचे नाव मास्टर की मिस्त्री असे काहीसे होते, मला आता आठवत नाही. वाचन लिखाण करून साहेबांचे डोळे इतके खराब झाले होते की काही महिन्यातच त्यांच्या चष्म्याचा नंबर बदलत असे. डोळ्यांची त्यांना फार चिंता वाटत असे. कधी कधी ते उद्वेगाने म्हणत, माझे कसे होईल? लिखाणा वाचनाशिवाय माझ्या जगण्यात काय अर्थ आहे? औरंगाबाद कॉलेजची चिंता. औरंगाबाद येथे जून एकोणीसशे पन्नासपासून आम्ही पी ई एस कॉलेज या नावाचे कॉलेज सुरू केले होते. पुढे मी सुचविलेले मिलिंद हे नाव साहेबांनाही आवडले आणि ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्नमध्ये त्यांनी मिलिंद कॉलेज असे त्याचे नामकरण केले. एक सप्टेंबर रोजी प्रजासत्ताक भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते महाविद्यालयाच्या इमारतीची कोनशिला बसविण्याचा समारंभ झाला होता. प्रस्तुत समारंभाला निजामाचा खास दूतही हजर होता. डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी आपल्या भाषणात साहेबांच्या प्रकांड विद्वत्तेची, घटनेच्या लिखाणात बजावलेल्या कर्तव्याची आणि दीनदलितांच्या शिक्षणासाठी घेत असलेल्या कळकळीची मुक्तकंठाने स्तुती केली होती. दुसऱ्या दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद, साहेब, मी, मिलिंदचे प्राचार्य मनोहर चिटणीस, वराळे व इतर सरकारी अधिकारी वेरूळची लेणी पाहण्यास गेलो होतो. साहेब प्रत्येक लेण्याची माहिती व समग्र इतिहास राष्ट्रपतींना समजावून सांगत. डॉक्टर साहेबांनी दिलेल्या शिल्पकला, बौद्ध धर्माबद्दलच्या लेण्यासंबंधीच्या माहितीबद्दल राष्ट्रपतीही चकित झाले आणि एवढी दुर्मिळ माहिती करून दिल्याबद्दल त्यांनी साहेबांचे आभार मानले. जूनमध्ये कॉलेज तर सुरू केले, परंतु त्याचा विस्तार व जमा खर्च यांचा आर्थिक कारणाने ताळमेळ बसत नव्हता. औरंगाबाद विभाग उस्मानिया विद्यापीठाच्या अखत्यारीत येत असे. त्या विद्यापीठाचे उपकुलगुरू दिल्लीत साहेबांना भेटले होते, पण ते कॉलेजची आर्थिक स्थिती पाहता मदत करण्यास फारसे उत्सुक दिसले नाहीत. त्यावर्षी कॉलेजला एक लाख तूट येईल असे आम्हाला कळले होते. त्यामुळे साहेबांना ते कॉलेज एक चिंतेचा मोठा विषय झाला होता. उस्मानिया विद्यापीठाच्या उपकुलगुरूंनी कॉलेज इतरत्र हलविण्याची सूचना केली होती, पण पुढे कॉलेजची प्रचंड प्रगती साहेबांनी करून दाखविली. इतकेच नव्हे तर एक नामांकित कॉलेज असा लौकिक मिळविला. वरळी बुद्धविहारात हिंदू कोड बिल लोकसभेपुढे विचारार्थ ठेवण्याची साहेबांची धडपड चाललीच होती.
पण डिसेंबर पावेतो ते पटलावर ठेवण्यातच आले नाही. तशी संधीच प्रतिगामी लोकांनी येऊ दिली नाही. लोकसभेचे अध्यक्ष मावळंकर, राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद व इतर पुराणमतवादी लोकांचा त्याला विरोध होताच. शेवटी बावीस डिसेंबरला लोकसभा पाच फेब्रुवारी एकोणीसशे एक्कावन्नपर्यंत तहकूब झाली. त्यामुळे या सुट्टीचा उपयोग धर्मकार्यासाठी करावा या हेतूने आम्ही मुंबईचा दौरा आखला. साहेबांच्या डोळ्यांची तपासणी करणेही आवश्यक होते. चौदा जानेवारी एकोणीसशे एक्कावन्न रोजी कार्यकर्त्यांनी वरळी येथील बुद्धविहारात सभा आयोजित केली होती. तेथे मेळावा काही दिवस चालला होता. प्रोफेसर भागवत आम्हाला सिद्धार्थ कॉलेजात भेटावयास आले. त्यांनी आम्हाला निमंत्रण दिले. साहेबांनी बुद्धविहाराला भेट देण्याचे कबूल केले, परंतु व्याख्यान देणार नाही असे म्हटले. तथापि तिथे गेल्यावर लोकांच्या आग्रहाखातर बोलावेच लागले. साहेबांनी बुद्ध धर्माबद्दल त्यात आपली मते प्रकट केली असल्याने ते मोलाचे भाषण थोडक्यात देणे उचित होईल. डॉक्टर साहेब म्हणाले, बुद्ध या देशात ऐंशी वर्षे जगला. या देशात त्याने आपल्या आयुष्याची पंचेचाळीस वर्षे प्रचारात घालवली. आज जशी शंकराचार्याला मोटार आहे तशी त्यांच्याजवळ मोटार नव्हती. साधा गाडी घोडाही नव्हता. वाहतुकीचे एकही साधन त्याला उपलब्ध नव्हते. तरीही देशकल्याणाकरिता तो जम्मूपासून कन्याकुमारीपर्यंत अक्षरशः पायी फिरला. बाराशे वर्षांपर्यंत बुद्ध धर्म या देशात चालू होता. ज्याने भिक्षा मागून आपले जीवन जगविले, अनंत हाल अपेष्टा सोसल्या, त्याचे नावही या देशात निघत नाही. केव्हा केव्हा खोट्याचा जय होतो, खऱ्याचा जय होत नाही, तसाच काहीसा हा प्रकार आहे. पण सर्वांनी ध्यानात ठेवावे की सत्याचाही केव्हा तरी जय होईलच आणि आज ती वेळ आली आहे. बाराशे वर्षांचा धर्म पुनरपी या देशाचा धर्म होईल अशी मला खात्री आहे. येथील भिक्षू मित्राने सांगितले की पुष्कळ लोकांना दीक्षा घ्यावीशी वाटते, पण त्यांना मी सांगितले की बौद्ध होणे सोपे नाही, म्हणून मी व माझे लोक आम्ही मिळून काही नियम करणार आहोत. ते नियम जे लोक पाळतील त्यांनाच दीक्षा दिली पाहिजे. बुद्ध धर्माची दीक्षा घेतल्यावर तुम्हाला हिंदू धर्मातील मते व दैवते बुद्ध धर्मात आणता येणार नाहीत. घरात खंडोबा आणि बाहेर बुद्ध चालणार नाही. हल्ली धर्माला ग्लानी आली आहे, पण मी म्हणतो की धर्माची सर्वांनाच आवश्यकता आहे. माझ्या मते एक गोष्ट निश्चित आहे, धर्माशिवाय समाज जगणार नाही आणि तो धर्म बौद्ध धर्मच पाहिजे. समता, प्रेम, बंधुभाव या गोष्टी जगाच्या उद्धाराकरिता आवश्यक असतील तर त्या बुद्ध धर्मातच सापडतील. मी आज वीस वर्षे प्रत्येक धर्माचा अभ्यास केला आहे.
सर्व धर्मांचा अभ्यास केल्यावर जगाला बौद्ध धर्मच स्वीकारला पाहिजे असे माझे मत झाले आहे. त्याच आठवड्यात गोदी कामगारांतर्फे साहेबांना थैली अर्पण करण्याचा समारंभ आयोजित केला होता. आम्ही ते निमंत्रण स्वीकारलेले होते, परंतु साहेबांची प्रकृती ठीक नव्हती. त्यांना पायातील वेदनांचे दुखणे उफाळून आले होते. त्यामुळे आम्ही समारंभाला जाऊ शकलो नाही. साहेबांच्या वतीने राजाभाऊ भोळे यांना आम्ही जाण्याची विनंती केली. त्यांनीच समारंभाला हजर राहून थैली स्वीकारली. काही दिवस राहून आम्ही दिल्लीला परत गेलो. पुढील भागात पाहू हिंदू कोड बिल वादविवाद. भेटू पुढील भागात.